चंद्रकांत रघुवंशींना काळे झेंडे, शहाद्यात तणाव. चोर आला, चोर आला, आदिवासींच्या जमिनी लाटणारा चोर शहाद्यात आला.
जमीन चोर आला, चोर आला, जमीन चोर आला, चोर आला.
भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी चले जाव अशा घोषणा देत आदिवासी संघटनांनी विधान परिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी यांना काळे झेंडे दाखवून निषेध नोंदविला. शिवसेना शिंदे गटाच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनासाठी रघुवंशी शहाद्यात आले होते. या निषेध आंदोलनात बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, भारत आदिवासी संविधान सेनेचे राज्य कार्याध्यक्ष रवींद्र वळवी, विधिज्ञ ॲडव्होकेट राहुल कुवर, बिरसा फायटर्सचे प्रदेश अध्यक्ष गोपाल भंडारी, भारतीय स्वाभिमान संघाचे जिल्हा अध्यक्ष पंकज वळवी, तालुका अध्यक्ष अजय वळवी, सामाजिक कार्यकर्ते योगेश गावित, सुरेश पवार, दिलीप मुसळदे यांच्यासह हजारो कार्यकर्ते सहभागी झाले होते. शहादा बसस्थानक चौकात रघुवंशी दिसताच आदिवासी संघटनांनी अचानक हातात बॅनर आणि काळे झेंडे घेऊन आंदोलन सुरू केले. त्यामुळे पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेताना मोठी कसरत करावी लागली. बग्यांची गर्दी आणि वाहनांची कोंडी झाल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेऊन पोलीस गाडीत बसविले. पोलीस ठाण्यापर्यंत आंदोलकांनी "चोर आला, चोर आला" अशा घोषणा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.